राज्यघटनेमुळे देशातील कोणत्याही व्यक्तीला सर्वोच्च पदाची संधी, सरन्यायाधीश भूषण गवई. युसुफ पठाण, प्रतिनिधी, मालेगाव, नाशिक. संपर्क सत्त्याण्णव त्रेसष्ट सव्वीस बावन्न अकरा. विधिमंडळाच्या वतीने महाराष्ट्राच्या सुपुत्राचा सन्मान. मराठी माणूस सर्वोच्चपदी पोहोचल्याचा सार्थ अभिमान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारत सर्वात मोठ्या लोकशाहीचा देश असून भारताच्या राज्यघटनेलाही तितकेच महत्त्व आहे. भारत हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेल्या सक्षम राज्यघटनेमुळे देशातील कोणताही व्यक्ती सर्वोच्च पदावर पोहोचू शकतो. ही राज्यघटनेची ताकद असल्याचे प्रतिपादन भारताचे सरन्यायाधीश तथा महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई यांनी केले. विधानमंडळाच्या वतीने आयोजित सत्काराला उत्तर देताना भारताची राज्यघटना या विषयावर सरन्यायाधीश श्री गवई बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह मंत्रिमंडळातील सर्व मंत्रीगण, दोन्ही सभागृहाचे सदस्य उपस्थित होते. राज्यघटनेचा इतिहास सांगून सरन्यायाधीश श्री गवई म्हणाले की एक देश आणि सर्वसमावेशक एकाच राज्यघटनेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ठाम भूमिका घेतली. यामुळेच जात, पात, धर्म बाजूला ठेवून न्यायदानात आणि सर्व बाबतीत देश एकसंध राहण्यास मदत मिळाली आहे. देशाने राज्यघटनेचा अमृत महोत्सवी कार्यकाल पूर्ण केला आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळाने राज्यघटनेला अभिप्रेत काम केले आहे. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समान न्याय राज्यघटनेमुळेच सर्वांना मिळाला. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यामुळे महिलांना शिक्षणाचे दालन खुले झाले. यामुळे महिला सर्व क्षेत्रात आघाडीवर आहेत. पंतप्रधान, राष्ट्रपती, लोकसभा सभापती या देशाच्या सर्वोच्च पदावर महिला राज्यघटनेच्या समानतेमुळेच पोहोचल्या. आदिवासी, अनुसूचित जाती, जमाती या घटकातील नागरिकांनाही राज्यघटनेमुळे उच्च पदावर विराजमान होता आल्याचे सरन्यायाधीश श्री गवई यांनी सांगितले. गेल्या बावीस वर्षात उपेक्षित, वंचित, शोषित, पीडित समाजासाठी समान न्याय देण्याचे काम पार पाडता आल्याने त्यांनी राज्यघटनेचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.